खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांची ग्रामपंचायत कोहमारा येथे भेट. नागरिकांसोबत विविध विषयांवर चर्चा. पोषण आहार संदर्भात अधिकाऱ्यांना सुनावले खडे बोल. भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे हे आज दिनांक 7 मे रोजी गोंदिया जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना ग्रामपंचायत कार्यालय कोहमारा येथे भेट दिली. खासदार पडोळे यांचे आगमन होताच ग्रामपंचायत पदाधिकारी व ग्रामस्थांतर्फे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी खासदार प्रशांत पडोळे यांनी ग्रामपंचायत कार्यालयात बसून उपस्थित नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. तसेच ग्रामपंचायत पदाधिकारी व अंगणवाडी कर्मचारी यांनी सुद्धा आपापल्या समस्या खासदारांना सांगितल्या. नागरिकांच्या समस्या जाणून घेताना खासदार पडोळे यांनी तातडीने संबंधित अधिकाऱ्यांना फोनवर माहिती घेऊन लवकरात लवकर समस्या सोडवण्याच्या सूचना दिल्या. सोबतच अंगणवाडीमध्ये मिळणारा पोषण आहार निकृष्ट दर्जाचा येत असल्याचे माहिती होताच स्वतः त्या आहाराची चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यांना याची माहिती देत खडेबोल सुनावले व सर्व समस्या लवकरात लवकर सोडवण्याचा प्रयत्न करू असे आश्वासन यावेळी नागरिकांना दिले. यावेळी ग्रामपंचायत पदाधिकारी, कर्मचारी व ग्रामस्थ आदी उपस्थित होते. माझा गाव माझी बातमी, सडक अर्जुनी, गोंदिया.
आता कोशिश करून का पहिल्यासारखा माल आला.
पहिल्यासारखाच माल द्यायला पाहिजे सर.